आमचे खास मित्र आनंद भाऊला बोलवणार मी का त्याला हे सगळे प्रोग्राम आमच्या प्रोग्राममध्ये येतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात. तर मी आनंदाच्या देखील दोन शब्द सांगा जरा प्लीज.
सर्वांना माझा नमस्कार. या वास्तूमध्ये मी जवळजवळ वीस एक वर्षापासून येतो. माझी आई सुनंदा गर्दी आज दुर्दैवाने हयात नाही आहे. तिने दरवर्षी ती या वास्तूमध्ये भजनाचे कार्यक्रम करत असे. तिचं स्वतःचं गजानन महाराज भजनी मंडळ आहे आणि तिच्यासोबत मी बऱ्याच वेळा या इथे आलेलो आहे. आणि ऊर्जा फाउंडेशनच्या निमित्ताने मला आज परत यायची एक सुवर्ण संधी मिळत आहे. माणूस प्रत्येकजण आपला बिझी असतो आणि त्या बिझीमधनं, त्या शेड्यूलमधनं सुद्धा आपण वेळात वेळ काढतो आणि आपण आनंद उपभोगतो. गाणं आपल्याला काय आहे, आज आपण रोज कितीतरी औषधं खातो, खूप औषधं खातो, दिवसभरात दहा गोळ्या अकरा गोळ्या खातो. खोकल्याचं औषध घ्या, तापाचं औषध घ्या, सर्दीचं औषध घ्या, घेतो ना. पण औषधात जीवनामध्ये जर चांगलं औषध कोणतं असेल तर गाणं आहे. आपण जितकी गाणी ऐकू तितक्या गाण्याने आपलं शरीर चांगल्या प्रकारे कार्य करतं. आणि म्हणून गाणं हे उत्तम मेडिसिन आहे असं सर्वश्रुत आहे असं मला वाटतं. आणि या निमित्ताने मी आजची जी गाणी ऐकली ते सूर त्यांचा छेडिता रमेश देव माझ्यासमोर उभे राहिले आणि मी त्यांच्या चित्रपटात एक काम केलेलं आहे. म्हणजे मला त्यांचं कौतुक असं की एक साईबाबा मंदिरच्या इथे एक शूट झालं होतं आणि तेव्हा मी पत्रकार म्हणून तिथे गेलो होतो आणि त्यांनी सांगितलं की तू एक सीन त्यांनी दिला की देवळात उतरतो आणि एका भिकाऱ्याला एक पैसे देतो, एवढा सीन होता, अगदी छोटासा होता. पण तो मला भाग्य लाभला की रमेश देव सारख्या दिग्दर्शकांसोबत काम करायचं. आणि काशीनाथ घाणेकरांचं जे गाणं आहे सूर आम्ही सरदार, खरंच मला तंतोतंत काशीनाथ घाणेकर उभा राहिल्याचा मला भास झाला. आणि खरोखर ऊर्जा फाउंडेशन आम्ही केवळ मित्र नाही, आणि एक मैत्रीला सुद्धा एक निर्व्याजता लागते जिथे स्वार्थ नसतो. आज ही ऊर्जा फाउंडेशन एक कडी प्रत्येक ठिकाणी जोडत आहे. आज माणसं जोडत आहे. माणसं जोडणं आज खूप महत्त्वाचं आहे. पैसा सगळेच कमावतात, आयुष्यामध्ये पैसा कोणालाच कमी नसतो, तो शून्यापासून धावतच असतो. जो आपण मरेपर्यंत पुरुष असो स्त्री असो नोकरी करतो, रिटायर होतो, संपतं आयुष्य आपलं खलास. आणि ह्या दृष्टिकोनातनं आपण जर बघितलं तर आपण हे ह्या ह्याच्यामधून एक आपण चांगला आनंद घेतो. वृद्धाश्रमामध्ये येणाऱ्या लोकांना.
कडे आज बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो खूप पूर्वीच्या मानाने आता खूप सकारात्मक झालेला आहे. पूर्वी कसं एक लोकांचा दृष्टिकोन वेगळा असायचा आणि आताचा जो दृष्टिकोन चांगला आहे. आणि एक त्यांची एक प्रत्येकाला एक असं आहे की एक आम्हाला सेवाभाव करायचा आहे आणि हा एक माध्यम आहे की आपण प्रत्येकजण आपले आईवडील नाही आहेत आणि ह्या तुमच्या रूपातनं आम्ही आज आमचे आईवडील पाहतो, हे आमचं भाग्य आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Thank you very much, thank you very much. आणि माझे मित्र दुसरे आहेत कृष्ण कृष्णकांती प्लीज, हे आम्हाला दोन तीन प्रोग्रामला बोलवलं पण आहे, सिनियर सिटीजनमध्ये पण गेलेलो आहे आणि आम्ही कुठेही प्रोग्राम करतात तर ते आम्ही सांगितलं की येतात आणि आम्हाला प्रोत्साहन पण देतात. आणि आज तर चांगला विठ्ठलाचा केलाय, मी पुढे सांगेल की अजून पण एक प्रोग्राम येतात.
नमस्कार, माझं नाव कृष्णा उभाळकर. मी इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजला प्रोफेसर होतो, लेक्चरर म्हणून. अकरावी बारावीला शिक अकरावीला अकरावी बारावीला शिकवण्यासाठी. मला रिटायर होऊन पंधरा वर्षे झाली. मला देखील गाण्याची आवड फार पूर्वीपासून आहे. मी गाणे म्हणतो, पण ते गाणं म्हणणं मी स्वतःच्या आनंदासाठी म्हणतो. जसं आता माझ्या माईने इथे येऊन गाणं म्हटलं, बरोबर आहे, ते त्यांनी आनंदासाठी म्हटलं. आनंदासाठी गाणं आहे. गाण्याने आनंदी होता येतं, गाण्याने सुखी होता येत नाही. गाण्याने सुखी होता येत नाही. याचं कारण सांगतो मी. तुमच्या कानात तुकडे आहेत, कुंडल आहेत, काय तुम्ही गळ्यामध्ये सोन्याचं घातलंय, ते सांभाळता सांभाळता तुम्ही सुखी आहात. पण तुमची आतली जी कला आहे, आतली जी कला आहे, तुमची गायनाची कला आहे, लिहिण्याची कला आहे, वक्तृत्वाची कला आहे, या कलेमध्ये आनंद आहे. तो ती कला तुमच्यापासून जोपर्यंत तुम्ही हयात आहात तोपर्यंत तुमच्यापासून कोणी हिसकावून घेणार नाही. हा तुमचा ठेवा आहे, ही खरी संपत्ती आहे. तुमच्यामध्ये काय गुण आहेत, तुमच्यामध्ये काय गुण आहे, तुमच्यामध्ये कुठल्या कला आहेत, तुमची कसे गाता, तुम्ही कशा रीतीने वक्तृत्व करता, तुम्ही कशा रीतीने लोकांना फेस करता, तुम्ही लोकांचं मन कसं जिंकता. आता हे गृहस्थ वीरेंद्र पंड्या आणि आमचे प्रदीप चव्हाण यांची दोघांची योगायोगाने भेट झाली आणि यांचा, यांचा एक कार्यक्रम मी, अ, ज्येष्ठ नागरिक संघामध्ये केला. तो त्यांना आवडला, योग्य रीतीने झाला. तेव्हापासून आमची मैत्री झाली. मग थोडंफार व्हॉट्सॲपवर चॅटिंग होतं, ते आम्हाला काहीतरी व्हिडिओ वगैरे पाठवतात. त्यांना मला माहीत आहे गाण्याला गाणं येतं म्हणून, म्हणून ते काही पेटी, तबला, सतार, संतूर अशा वाद्याचे मला व्हिडिओ पाठवतात. मी ते आवर्जून बघतो आणि त्यांना उत्तर देतो. तर अशा रीतीने एक मैत्री, हा, ही जी मैत्री आहे, मन जुळण्याची मैत्री, ही मैत्री तुटणार नाही. याच्यामध्ये आनंद आहे, याच्यामध्ये सुख नाही.
याच्यामध्ये आनंद आहे, सुख नाही. सुख दाखवायला आणि सुखी व्हायला पैसा खर्च करावा लागतो. सुख दाखवायला आणि सुखी व्हायला पैसा खर्च करावा लागतो, पण आनंदी व्हायला पैसा खर्च करावा लागत नाही.
Great great sir, great, very good sir.
तर ह्या ह्या सगळ्या ह्या सगळ्या म्हणजे आता इथे माझ्या माता बहिणी बसलेल्या आहेत. ह्या ह्या एक काही वर्षापूर्वी सुपीक जमीन होत्या, सुपीक जमीन होत्या, त्यांनी त्याच्यातनं अन्न धान्य पिकवलं, पण आज त्यांच्यामध्ये ते अन्नधान्य, त्या भूमीमध्ये अन्नधान्य पिकवण्याची क्षमता राहिलेली नाही. त्यांच्या मुलाबाळांनी लग्न झाल्यानंतर त्यांना वृद्धाश्रमात आणून ठेवलं, यासारखी दुःखी गोष्ट कुठली नाही. कारण की जे मुलं बाळ अमेरिकेत राहतात, जे मुलं बाळ पैसे कमवतात, ज्यांचे सून आणि सून आणि मुलगा सर्व्हिस करतात, त्यांच्याकडे सगळं आहे, परंतु इथे ते चाळीस हजार पन्नास हजार रुपये देतात आणि आमच्या आई बापाला सांभाळा असं सांगतात. याच्यासारखी दुःखदायक गोष्ट कुठलीही नाही. मी माझी मी आणि माझी पत्नी आम्ही एकत्र राहतो. आमचे दोन्ही मुलं, तिन्ही मुलं, एक मुलगी पा एक मुलगी वसईतच आहे, एक मुलगी अमेरिकेला आहे, एक मुलगा अमेरिकेला आहे. त्या अमेरिकेतले मुलं दोन तीन वर्षांनी येतात. मी आणि माझी पत्नी आम्ही एकमेकांना संवाद साधतो. काय साधतो? संवाद. संवाद साधणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्यामध्ये संवाद नसेल तर तुमची आतमध्ये कुढत राहणार, तुम्ही कुढत राहणार. आता यांच्याशी संवाद नसेल माझा, मी यांच्याशी बोललोच नाही तर हे मनात माझ्याविषयी वेगळा विचार करणार, यांच्याविषयी मी वेगळा विचार करणार, आणि त्या विचाराची घोळ, त्या विचारांनी मनामध्ये घोळ निर्माण होणार. आणि हा घोळ टाळण्यासाठी संवाद, संपर्क, सामंजस्य आणि समज या चार गोष्टी आवश्यक आहेत. कुठल्या कुठल्या गोष्टी सांगितलं मी? संवाद, संपर्क, सामंजस्य आणि समज हे चार स पासून निर्माण झालेले शब्द हे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय माणूस आनंदी होऊ शकत नाही. घरामध्ये संवाद नसेल तर बायको देखील दुःखी आणि मी देखील दुःखी.
Thank you sir, thank you sir,
एवढं बोलून जे काही तुम्हाला पसलं, पटलं असेल, पचलं असेल तेवढं घ्या, बाकीचं माझ्याकडे सुपूर्द करा. धन्यवाद.
thank you very much sir. आणि आता मी आमचे चेअरमॅन प्रदीपला सांगेल की पुढचा कार्यक्रम.
हो हो हो.